माझी नेमणूक केली ते अनुप चव्हाण सर, ह्या सगळ्यांचं स्मरण करावं लागतं सध्याच्या घडीला. साहेब, आता माझ्या मनात सकाळतून एक वेगळं आलं की त्या 4 मधून 1 फुट खाली घेऊन 3 फुटला हार घालून त्यांची आठवण करावं अशी वाटते मला सध्याच्या घडीला. कारण तुमच्या आदर्श आम्ही डोळ्यासमोर ठेवून आम्ही हे दोघं जण नेतृत्व वाटचाल करतोय. कारण तुम्ही संघटना आहे ना, मग तिथं हार कसा घालायचा. त्यामुळे माझं म्हणणं असं होतं की आपण तिघांना समोर ठेवायचं, त्यांचं स्मरण करायचं आणि त्यांचा विचार तुमच्या आमच्या मनामध्ये ठेवून त्यांनी इवलेसे रोप लावले जरी त्याचा बेल गेला गगनावरी. आज वास्तविक पाहता बघितलं तर उद्या 30 तारखेला लगीन आहे पाटील साहेबांच्या घरामध्ये. मला वाटतंय पत्रिका आहे का आपल्या संकट आहे का? मग नुसता जरा दाखवायला द्या माझ्याकडं, मी दाखवतो त्यांना. म्हणजे घरची कळा अंगण सांगतो साहेब. आणि आपण रोज सकाळ संध्याकाळ इथं तुम्ही तमाशा लावून बसलेत. द्या इकडं, द्या इकडं. बोललो त्यांना मी आता, त्यांनाही समाधान झालं. बघा, ज्यांच्या घरात लगीन आहे त्यांची एवढी मोठी चांगली पत्रिका आहे. आणि हे बाबा आमच्या इथं बसले, आज एक दिवस बसले तर डायरेक्ट लग्नाला तांदूळ टाकला म्हणतील. मग घरामध्ये एखादं कार्य आहे, 20 तारखेपासून तब्बल 7 दिवस लगीन आहे. किती दिवस? आणि आपल्या सर्व प्रशिक्षणासाठी वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. साहेबांनी समाजामध्ये अनेक मंडळी असतात, पण प्रत्येक गोष्टी फक्त औपचारिकता स्टेजवरती येऊन सगळेच बोलत असतात, पण खांद्याला खांदा लावून ही पत्रिका सर्व युवा प्रशिक्षणार्थ्यांच्या वतीनं मी स्वीकारू का? तुम्ही सर्व लग्न येणार का? फोटो बोलणार? प्रत्येक जिल्ह्यातून एक एक तरी प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी पोहोचला पाहिजे. एवढी 36 जिल्ह्यातील त्या ठिकाणी मी पण लग्नाला असणार आहे आणि त्यावेळेस मी गोल्डन गँग म्हणून एकटा मी पुढे असणार आहे. ही 36 जिल्ह्यातले पदाधिकारी आहेत. नाशिक जिल्ह्यातून कोण नाही आलं तर वैभव पाटील तर 100% घेऊन येतो साहेब, आणि ते नाही आले तर मी त्यांना पाकिट पाठवून बोलून घेतो, पण घेतो. पण या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती आहे की एवढी सुंदर पत्रिका अनेक लोकांना पाठवून द्यायची. जे पाठवणारे मंडळी आहेत ते जर इथं बसले असतील तर मग अडचण निर्माण होईल. मी साहेबांना विनंती करतो की आपण एवढं मोठं चांगलं कार्य आहे, हे कार्य परत परत होत नाही. एक लग्न कार्य आणि एक मृत्यू कार्य, हे दोन कार्य असे आहेत की ते परत भेटत नाहीत. आणि यामध्ये जन्माहून याला पाणी वाहता वाहता मेला या संसाररूपी सागरातून तुम्हाला तरून जाण्यासाठी एक आध्यात्मिक ज्ञानाची ओढ तुमच्या आमच्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे. आणि माणसाने एखादी गोष्ट करत असताना ती श्रद्धेने केली पाहिजे आणि ती श्रद्धा ठेवून आपण या ठिकाणी शांत आणि संयमी पद्धतीनं आपण या ठिकाणी आंदोलन करत असताना राष्ट्रीय संत गाडगेबाबा आणि वैराग्य संपन्न बागडेबाबांचा विचार डोळ्यासमोर ठेवून वाटचाल करतोय. या ठिकाणी आंदोलन करत असताना आंदोलनाच्या पूर्वी प्राथमिक पूर्ण तयारी झाली होती. पाटील साहेबांनी मला फोन केला होता की बाबा मला एक अशी औपचारिकता बातमी कळालेली आहे, ती खरी आहे का? तर मी पाटील साहेबांना सांगितलं की त्या पद्धतीचा आमचा प्रयत्न चालू आहे आणि त्या पद्धतीच्या अनुषंगानं मी देखील पाटील साहेबांना विनंती केली की आपण त्या ठिकाणी पाहिजे. पण आज तब्बल 2-3 दिवस झालं आणि इथं आल्यानंतर आचारसंहिता लागलेली आहे आणि आचारसंहिता लागल्यानंतर आपण काल नियोजन करतोय, पाटील साहेब संध्याकाळी नियोजन करतोय, सकाळपर्यंत आपलीच माणसं 12 वाजता येतात. रात्री आपलं नियोजन ठरलं की उद्या सकाळी काय करायचं हे ठरलं. आता किती लोकांची पोस्टरची तयारी झाली पाठीमागं लावायचं, तर हे फक्त तोंडी होत आहे. आपल्याला विनंती काय आहे की एखादा कार्यक्रम करत असताना आपण प्रत्येक वेळेस माननीय श्री मनोजदादा जरांगे साहेबांचं आपण नाव प्रत्येक वेळेस तोंडात घेतो, माननीय श्री बचीभाऊ कडू यांचं नाव सातत्यपूर्ण तोंडात घेतो, मेटकरी साहेबांचं नाव तोंडात, कैलासवासी मेटकरी साहेबांचं नाव तोंडात घेतो, अनेक मंडळींचं नाव तोंडात घेतो. पण हे घेत असताना त्यांच्या पाठीमागं जी ताकद आहे, जी ऊर्जा आहे, जी तळमळ आहे, जी धडपड आहे, असे करणारी माणसं पाठीमागं सातत्यपूर्वक असतात. मग आपल्या पाठीमागं आपण उठल्यानंतर जग उठलं आणि आपण झोपल्यानंतर जग झोपलं, अशी परिस्थिती आहे. आणि त्यामध्ये प्रशासक एवढं हुशार आहे की ज्या ठिकाणी आपल्याला बसवलंय त्या ठिकाणी क्रिकेट बघत बसण्यासाठी आणून बसवलं. साहेब आम्हाला कोण बघत नाही, पण नाशिककरांना बघायसाठी आपण या ठिकाणी नक्की बसलो. आपलं तोंड इकडं आहे, तिकडे केलं की क्रिकेट खूप सुंदर आहे, बॅटिंग खूप चांगली चालू आहे आणि अशा तऱ्हेने बॉलिंग झालेली आहे. आणि आता काय म्हणतात दादा बघू. आउट नाही, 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 एक रन फक्त. खूप सुंदर अशी बॅटिंग या ठिकाणी दादाने केली, फक्त एकच रन या ठिकाणी दिलेलं आहे आणि हे सुंदर. आता पुन्हा एकदा प्रयत्न करत आहेत दादा आणि आता अशा तऱ्हेनं बॅटिंग सुद्धा काय करतात नेमकं बघू. नो बॉल नाही. सुंदर अशा पद्धतीने दादा माझी अशी विनंती आहे की आपण पहिलं बक्षीस 51,000, दुसरं 25,000 आणि तिसरं 11,000 या ठिकाणी युवा प्रशिक्षणात पहिलं बक्षीस जे आहे 51,000 तर ते नाशिक जिल्ह्याचे जे जिल्हाध्यक्ष आहेत वैभव पाटील यांच्या माध्यमातून असेल. आता जे आहे ना त्यांचं नाव घेऊ ना, म्हणजे ते हुडकत बसतील.
कॉमेंट्री छान आहे.
आपल्याला या ठिकाणी एखादं लढाई लढत असताना आपल्या सर्वांच्या एक प्लॅनिंग, एक प्री प्लॅनिंग आपण करत असतो, ते पूर्ण प्लॅनिंग निशी आपण या ठिकाणी आलो. पण आपण नाशिक या ठिकाणी गोदावरी काठावरती बसण्याची परवानगीच्या अनुषंगाने मागत असताना अचानक या ठिकाणी आपल्याला बसवलं आणि बसवल्यानंतर बसलो. पण इथले जे प्रशासक असेल किंवा मीडिया असेल, ज्या पद्धतीनं आपल्याला सकारात्मक भूमिका या ठिकाणी अपेक्षित आहे त्या पद्धतीची भूमिका जर अजून त्यांची जर स्ट्रॉंग झाली तर अजून चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला वाटचाल झाली असती. पण आता ठीक आहे, त्यांची जरी मानसिकता नसली तर आपल्याला आपली मानसिकता तयार करून आपण आता आपलं पुढचं नियोजन करणं गरजेचं आहे. बरोबर आहे का चूक आहे?
असं जर बसले आता इथं कोणी येतच नाही. पाटील साहेब म्हणले तुम्ही मुलीच्या गावाकडं पण नाही आणि मुलाच्या गावाकडं पण नाही, वराड कुठं मांडावं?
लग्न.
मुलांच्याकडे बघितलं तर मुलांची अशी परिस्थिती, चरण कसं सोडू म्हणल्यानं काम आहे आणि जेवायला जा म्हटलं तर आज्ञा कसं मोडू म्हणल्यानं काम आहे. ही दोन्ही उदाहरणं खूप चांगली आहेत साहेब तुमचे. आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीवर मात करून लढाई जिंकायची आहे. ते किती गर्दी आहे त्याच्यापेक्षा जे उपस्थित आहेत त्यांना सोबत घेऊन हा लढा लढायचा आहे, हे या ठिकाणी सांगतो. काल पाटील साहेबांनी खूप सुंदर सांगितलं, लगेच 9 युवा या ठिकाणी प्रशिक्षणार्थी उपस्थित झाले. माझी तळमळ, मी पाटील साहेबांना सातत्यपूर्वक विरोध करत गेलो की थांबा थांबा थांबा, पण पाटील साहेबांचं म्हणणं की नाही बसू देल बसू देल बसू देल. पण या दोन्ही गोष्टी करत असताना दोघांमधला फरक आहे, एक भक्ती आणि शक्ती. आता इथं असं का झालं तर भक्तीमध्ये आध्यात्मिक क्षेत्र असल्यामुळं प्रत्येक माणसाच्या मनामधलं जाणून घेण्याचं आणि आध्यात्मिक छत्रपती शिवाजी महाराजांना देखील त्या काळामध्ये देखील भक्ती आणि शक्तीचं एक प्रतीक पुण्यामध्ये देखील तुम्हाला बघायला भेटतं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासोबत जगद्गुरु तुकाराम महाराजांचा पुतळा देखील त्यांच्यासोबत आहे. तसं एक हिंसक वळण असणं किंवा एक तडातफडीचं असणं किंवा साहेब तुम्ही आता एवढ्या रात्री आले आणि आम्हाला परत पुन्हा त्रास देऊ लागले हेही म्हणणं आणि नाही साहेब जाऊ द्या ते असंच चालतंय म्हणून सांगणं हे बी तितकंच महत्त्वाचं आहे साहेब. एखादी आपल्याला दुबारी पेरणी करायला लागली तरी हरकत नाही, पण पीक उगवलं पाहिजे ही मात्र 100% भूमिका मनामध्ये ठेवणं गरजेचं आहे. दुबारी पेरणी करायला लागली आता कसं करू म्हणून डोक्याला हात लावून न बसता किंवा एखादा वाईट मनामध्ये विचार न करता हा लढा जिंकणे आणि त्या आहे त्या दुबारी पेरणीमधून पुन्हा पीक चांगलं कसं तासामध्ये आपल्यापर्यंत पोहोचतील अशी माफक अपेक्षा या ठिकाणी करतो आपण. अरे हाय रे बाबा, इथं पडत नाही रे बाबा. क्रिकेट टुर्नामेंट या ठिकाणी आता अशा अशा तऱ्हेने संपलेली आहे आणि आता कोण खेळतंय याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. अवघ्या एक मिनिटामध्ये बॉल इकडं कुठं दिसत नाही, तिकडं कुठं दिसत नाही, कुणीकडे आहे षटकार नाही. ईदगाह मैदानच्या दिशेनं बॉलाची चौका. ताईंचं या ठिकाणी स्वागत झालेलं. या ताई, या तुम्ही. दोन ताई आहेत बघायचं, तीन ताई आहेत. राणी ताई कुठे आहेत? राणी ताई कुठे गेल्या?
स्वयंपाक.
या या या. 112ला फोन केलता का तुम्ही? घाबरलं ना ताई? हा, सर्वांना माझी विनंती आहे की आपण ज्या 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 भागामध्ये जे प्रशिक्षणार्थी आहेत, पाटील साहेब, आपण 36 जिल्ह्यामध्ये अनेक मंडळींना आपण एक सिस्टीम राबवली होती की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणातील सदस्य नोंदणीचं. अनेकांना आपण सांगितलेलं होतं की जेव्हा येत असताना नाशिकला पुस्तक घेऊन या आणि ते जमा करणं बंधनकारक आहे. तर आजचा मला वाटतं तिसरा चौथा दिवस आहे.
तिसरा.
अजून काही मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांनी पुस्तक आणलंय त्यांनी ते पुस्तक जमा करावं आणि जमा करून त्या ठिकाणी त्या माणसाची यादी या ठिकाणी आम्ही तुम्हाला दाखवतो आता थोड्या वेळामध्येच, कारण ते दाखवल्यानंतर त्याची एक औपचारिक यादी माननीय पाटील साहेबांच्याकडे आपण, पण पाटील साहेब तुमच्यासाठी पण एक तयार केलेली आहे की त्यामधलं एक प्रत जे आहे आता जे सदस्य जे आपण नोंदणी करतोय ते करत असताना त्याच्यामधून ह्या ठिकाणी ह्या खर्चामध्ये आपण कुठलीही एक रक्कम वापरलेली त्या ठिकाणी नाही. सगळं आपण वैयक्तिक आतापर्यंत हे सगळ्या गोष्टी करतोय का, कारण ह्याचं नियोजन जे आहे ते पूर्ण नियोजन होणं अपेक्षित आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना जे सदस्य आहेत ते सदस्य जे पुस्तक आहे ते रजिस्टरला नोंद करणं अत्यंत गरजेचं आहे. ते कालपासून सांगतोय, परवापासून सांगतोय, पण अजून पण त्यावरती अंमलबजावणी होत नाही. नेमकं काय म्हणत आहे किंवा काय विषय म्हणत आहे हे देखील या ठिकाणी आपल्या मनात काही शंका असेल तर त्या ठिकाणी, किंवा नसेल झालं असेल तर ठीक आहे, जसं आहे तसं जरी तुम्ही जमा केले तर जेवढे आहेत तेवढे ते सोबत घेऊन जाता येतील. कारण तुम्ही जर नाही जमा केले तर परत तुमच्या गावातले माणसं म्हणतील की तुम्ही पैसे खाल्ले. साहेब बरोबर का? हो. जर ते पुस्तक जमा नाही केलं, आता मला विचारतात सगळेजण की बाबा आमच्या गावचं पुस्तक जमा केलं, मी आता जमा केलं तर जमा करू म्हणणार, नाही तर नाहीच म्हणणार ना, मग ते कसं काय जमा केलं मग अजून पैसे, असं हे वेगळं वळण लागत जातं. हे असं न करता ज्यांच्याकडे जमा असेल त्यांनी जमा करावं, नाही जमा असेल तर सरळ सांगावं नाही केलं जमा, कारण त्यावरती आपलं काही नियोजन नाही आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपलं नियोजन आहे की ज्यांचं माझ्यावर प्रेम आहे त्यांच्यासाठी हे नियोजन आहे. कोणासाठी नियोजन आहे? ही एवढी प्रेमाची माणसं तयार केली, ते सदस्य आहेत म्हणून नाही. आपल्याला काहीतरी प्लॅनिंग केलं होतं डोक्यामध्ये की आपल्याला ह्या पद्धतीने जायचं आहे, त्या प्लॅनिंग सक्सेस करण्यासाठी तुमच्या सगळ्यांची मदतीची गरज आहे किंवा ती लिस्ट तयार होणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी आपण दादा ना, आपण या ठिकाणी ज्या अनुषंगाने ज्या उद्दिष्टाने आपण ते सगळ्या गोष्टी कन्सेप्ट तयार करतो तो कन्सेप्ट पूर्ण होणं गरजेचं आहे आणि तो कन्सेप्ट तुम्ही पूर्ण करा अशी माफक अपेक्षा या ठिकाणी करतो. कमी वेळामध्ये मला वाटते 12 इथं 1 वाजेपर्यंत आपण पुस्तक जमा करावं. 1 नंतर पुस्तक जमा करून घेतलं जाणार नाही. किती वाजेपर्यंत? आणि 1 नंतर आम्ही नावं डिक्लेअर करू की आमच्याकडे पुस्तक जमा झालेले नाहीत. ते तुम्हीचा जिल्हा आणि तुम्ही लखलाभ तुमच्या गावामध्ये एखादं सुंदर मंदिर बांधा आणि निवांत त्याचे पैसे खर्च केले तरी चालतील, काय हरकत नाही. कारण हा विषय त्या ठिकाणी आम्ही पूर्ण क्लोज करतोय आणि त्याचं रजिस्टर तयार करून पुढचं जी दिशा आहे किंवा त्या माध्यमातून पाटील साहेब आहेत, कारण प्रत्येकानं वाटेल की बाबा एवढे बक्कळ झाले आणि तेवढे बक्कळ झाले. साहेब डिक्लेअर करणं गरजेचं आहे. काय म्हणणं आहे साहेब? पारदर्शकता असणं गरजेचं आहे. तुम्हाला सगळ्याला वाटेल की बाबांच्याकडे खूप सभासद झाले, मग ते सांगणं गरजेचं आहे ना मला. आपण नेतृत्व म्हणून तुम्हाला माझे कर्तव्य आहे, तरी तुम्ही नाही विचारले तर माझं सांगणं कर्तव्य आहे. सुख दुःखाची गोष्ट पण सांग. दादा 2 मिनिटं, दोन मिनिट, दोन मिनिट, दादा 2 मिनिट, 2 मिनिट असू दे ना, या नाही इकडे दादा तुम्ही.
तर आपल्या सर्वांना विनंती आहे की हे लढा लढत असताना आता सकाळपासून माणूस सिलेंडर बघतोय. नाशिकमधली प्रशिक्षणार्थी गेलेत ना,
आणलं आणलं, चालू केलं, शिजणं चालू आहे. गेली होती मी तिकडे आता.
झालं ना.
झालं.
तर माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण या ठिकाणी दिखाव्यासाठी नाही आलो किंवा प्रसिद्धीसाठी नाही आलो. हा लढा जिंकायचाच आहे. काय ध्येय ठेवलंय आपण?
जिंकायचाच आहे.
बघा ते दादा मोबाईल मध्ये बसले बघा तिथं.
बोलत नाही ते, रील पाहतात आता सगळे बस बसून.
रील रील मॅन झाले.
सर्वांना माझी विनंती आहे, आपण सांगलीतले पत्रकार बघितलेत ना, तुम्ही जर मोबाईल बघितले असते ना तर ते हाणले असते तुम्हाला. आता ते माणूस उपाशी बसले तर तुम्ही काय बसले तशी म्हणले असते तुम्हाला. सर त्या गोष्टीचं गांभीर्य किती आहे, आपण किती आपल्याला कामाची किती आवश्यकता आहे हे आपल्या चेहऱ्यावर म्हणून कळतं साहेब. आता माझा चेहरा आहे, मी उपोषण केलोय का नाही, मी रात्री थोडं खाल्लो का, माझ्या चेहऱ्यावरती दिसून येतं मी काय खाल्लोय का नाही खाल्लोय, मी उपाशी आहे का नाही उपाशी, हे सगळं कळतं. मग माझ्या टवटवीत चेहऱ्यावरून तुम्हाला समजून जातं की यांना किती कामाची गरज आहे. आता आम्ही इथं जर बसत असेल, ही पडदा सोडून मी दिवसभर काल गेलो का कुठं, त्या गटार जाऊन झोपलो का, इथंच पडलो.
नाही, इथेच होते.
पाटील साहेब कुठे गेले का?
नाही.
येडं आहे का मी दोघं जण? ठीक आहे ना, तुम्हाला त्रास झाला, थोडं इकडे जा, थोडं तिकडे जा, थोडं तिकडे फिरा, थोडी. पण जेव्हा आपण एखादी गोष्ट डिस्कस करतोय, मला सांगा आता इथं जे बसलेले आहेत त्यांनी प्रामाणिकपणे सांगायचं, तुमच्या किती जणांच्या मोबाईलवरती आजच्या ह्या कार्यक्रमाचं स्टेटस ठेवले त्यांनी हात वरती करा. स्टेटस ठेवले का दाखवा लगेच. आणि बाकीच्यांनी काय केलं, दुसरं बघितलं,
बघणारे बंद झाले.
दुसऱ्याच.
किती जण हात, आता परत एकदा हात वरती करा. स्टेटस आजच्या ह्या कार्यक्रमाचं किती लोकांनी ठेवले वरती हात करा. स्टेटस
डायरेक्ट.
स्टेटस. मग बाकी काय झोपा काढले का तुम्ही सगळेजण? तुमची व्यथा समजू दे ना लोकांना. तुम्ही फेसबुकला किती लोकांनी टाकले सांगा, प्रामाणिक वरती हात करा.
काय?
तुमचं फेसबुक वापरता ना तुम्ही साहेब, जरा तुम्ही उठा ना, तुम्ही उठा ना, जरा उठा तुम्ही, थांबा. आता तुम्ही मला सांगा, दुसऱ्या मीडियाची आशा करायला लागला, तुमच्या हातात एवढी मीडिया असताना किती एवढी माणसं आहे आपण हो? साहेब, मी जत तालुक्यामध्ये 76 पत्रकार आहेत माझे. 76 पत्रकारांना मी चांगल्या पद्धतीने सांभाळतो किंवा चांगल्या पद्धतीने प्रेम लावतो, त्यांच्या जीव लावतो. ते 76 पत्रकार माझी बातमी लावले ना, ते स्टेटसला ठेवतात आणि एका एका पत्रकारांची बातमी 2-2 हजार लोक बघतात. माझ्या जिल्ह्यात मी कुठे जरी उतरलो तर मला बाबा म्हणून ओळखतात. आज 76 गुणले 2000 किती झाले लोक? प्रामाणिकपणे सांगा, प्रामाणिकपणे सांगा, किती जणांनी फेसबुकला बातमी टाकली आपली, किती लोकांनी पेपरला बातमी घेतली मागून, किती लोकांनी टाकली फेसबुकला? हात वरती करा प्रामाणिकपणे. एकाने नाही टाकली साहेब.
एकच माणूस निघाला मग हा फेसबुकला नाही नाही आता टाकू नका, थांबा. तुम्ही मला सांगा, फेसबुक आहे, इंस्टाग्रामला आहे, इंस्टाग्राम आहे, आहे का? अहो दुसऱ्याचं कमेंट करण्यामध्ये आणि दुसऱ्या शिव्या घालण्यामध्ये आपण तज्ञ माहेर झालो आपण महाराज. तुमचा प्रपंच आहे, तुम्हाला सरकारने 4 दिवस रस्त्यावर उघड्यावर बसवलंय, वर सकाळी पहाटे 4 वाजता अंग सगळं भिजतंय, असं किती दिवस बसायची इच्छा आहे तुमची? तुम्ही मेल करू शकताय, मंत्र्यांना SMS करू शकताय, एखाद पॅकेज घ्या, धाड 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 एक एक लाख मेसेज टाका, हँग करा ना मोबाईल त्यांचा, तो प्रयत्न करा. काहीतरी थोडीफार तरी भावना ठेवा. तुमची इच्छा दिसत नाही मला प्रत्येकाची, त्यामुळं आपल्याला एखाद्या ठाम निर्णयावरती पोचावं असं मला वाटतंय. कारण तुमच्याकडे जो ऊर्जा पाहिजे, जी ताकद पाहिजे, त्यापेक्षा फक्त 10 लोक असावेत, पण ते मापात असावेत. 10 लोक असावेत, ते गरजू असावेत. 10 लोक असावेत, ते जीवाभावाचे असावेत. त्या माणसाला त्या गोष्टीची गांभीर्य असणं गरजेचं आहे. साहेब, एवढी सगळी यंत्रणा असताना देखील काय होत नाही. काय आता मला सांगा, फेसबुक म्हणजे सगळं जग बघतो, इंस्टाग्राम बघतं. आता तुम्ही 4 दिवस झालं वरडायला आले, इथं ह्याच लोकांना सांगायला आपण, हेच मंडळी आहेत, याच्या व्यतिरिक्त दुसरं कोण ऐकायला तयार नाही, म्हणून मी ओरडलो नाही साहेब, आणि तुम्हाला पण ओरडू देत नव्हतो आता मी आज. का बदल झाला पाहिजे ना. जर तुमच्यात बदल घडत नसेल तर आपल्यात बदल घडणं गरजेचं आहे. आणि तो बदल घडवण्यासाठी नाही चालू नाहीये, तो बदल सरकारमध्ये घडवण्यासाठी चालू आहे. आपण प्रत्येकाने जर ठरवलं असतं ना, 2000 गुणले 100, 2000 गुणले 500, किती लोकांच्या पर्यंत तुमचा मेसेज पोहोचला असता? तुमचे नातेवाईक आहेत, तुमची ताकद काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येकाकडे पोहोचल्या पाहिजेत. पण तो कोणी देखील प्रयत्न या ठिकाणी प्रांजळपणाने केलेला दिसत नाही. 1-2 माणसांनी प्रयत्न केला म्हणजे आपलं काम झालं असं नाही. जे लोक घरात बसले त्या लोकांनी ती लिंक शेअर करणं गरजेचं आहे. एवढे तुम्हाला सांगतो, याचा करीबी माझा 8-8 9-9 मिनिटाची बातम्या लागल्या, त्यावर साधं 2 मिनिटं तुम्हाला टायपिंग करून एखाद्या माणसाने कमेंट केली, अरे तू असं केलास, तू तसं केलास, अजून बाबाला भेटला नाही, तिथं जाऊन तू काय करायला लागलाय, तू काय फिरायला गेलायस का नाशिक त्र्यंबकेश्वरला गेलायस का वणीला गेलायस का नदीत बुडायला गेलायस, ही कमेंट करायला तुम्हाला जमतंय. आणि त्या माणसाने एखाद्या बातमीवरती ही चॅनलने चांगलं काम केलंय किंवा हिचं आमचं आंदोलन झालंय, आम्ही एवढ्या लोक आमच्या भागातले तेवढे उपाशी आहे, एवढे बेरोजगार आहोत, त्या चॅनलच्या लिंकवरती 2 शब्द टायपिंग करायला देखील तुम्हाला जमत नाही. किती लोक लाईक करतात तर 30, आणि बघणारे किती तर 20, आणि अंगठा दाखवणारे तर 40 आहेत. मग अशा लोकांमध्ये आपण काम करतोय, कसं करायचं? साहेब, मला आपल्याला विनंती आहे, आपण खूप सुंदर अशा पद्धतीनं या ठिकाणी प्रत्येक वेळेस सातत्यपूर्वक नियोजन करतात, पण असं जर नियोजन यांचं असेल, अशा पद्धतीने जर नियोजन आपण करणार असेल तर आहे त्या माणसाने तर इथं बसलेल्या माणसाने तर या ठिकाणी बसून तिथल्या लोकांना फोन करून त्यांना टॉर्चर करून त्यांना एखाद्या माणसाला सांगून की बाबा तुम्ही आमच्यासाठी एवढं तरी करा, ते जरी तुम्ही केलं, हे देखील मला सांगावं लागतंय. तुम्हाला स्टेटसला आमचं फोटो ठेवू नका, तुम्ही तुमचं फोटो ठेवा. एकनाथ मामा आम्हाला वाऱ्यावर सोडू नका, ते जे स्टेटस ठेवा. मग आता आमच्या जाधव साहेबांनी एक सुंदर काल व्हिडिओ तयार केला. कुठे जाधव साहेब गेले का? जाधव साहेब, जाधव साहेब गेले का? जाधव साहेब कुठं? हा, असं काय त्यांना टेन्शन घेऊ नका म्हणून सांगा. आपण औपचारिकता लिगली स्टेजवरती पक्ष प्रवेश करून घेतलेले आहे, त्यामुळं पक्षाचे नेते आले म्हणून तुम्ही काही टेन्शन घेऊ नका म्हणून. <laughs> हसता तो लगेच असं बोललो का लय भारी वाटतं त्यांना. तर आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, आपण सगळ्यांनी एक 5 मिनिट वेळ खर्च करून कोणी देखील जागा सोडायची नाही. थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी मला काय नाव त्यांचं, पाटील साहेबांचं नाव काय हो? मनसे दादा,
दिनकर पाटील.
हा, माननीय श्री दिनकर पाटील जे मनसेचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत आणि जे एकनाथ शिंदे साहेब यांचे एक निष्ठावंत कार्यकर्ते जे जवळचे आहेत ते त्यांना सोबत घेऊन या ठिकाणी येणार आहेत. आणि त्यामुळं सर्वांना विनंती आहे, एखादी बाहेरची माणसं जर या ठिकाणी आली तर आपण सगळे एकत्र एका ठिकाणी असणं गरजेचं आहे. आपल्याला शिस्त सांगावी लागत नाही. आपण शाळा शिकवणारी मंडळी आहात. आपण मुलांना सांगतोय भारत माझा देश आहे, सारी भारती माझी बंधू आहे, माझ्या देशावर माझे प्रेम आहे. मग कसले वाळले प्रेम आहे का वल्ले प्रेम आहे काहीच माहित नाही. कसं कसं
बाबा म्हणतील तसं.
हा एवढंच आहे बघायचं. बाबा म्हणतील तसं म्हणायचं आणि परत बाबाचेच बसायचं, अशी परिस्थिती नका करू. माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की आपली मानसिकता खूप चांगल्या पद्धतीची ठेवा. आपण सर्वांनी ठरवा, आपल्याकडे मोबाईल, हे इथले मोबाईल सगळे इकून, हे मोबाईल इकून येऊ का मी?
लय पैसे येतात ते मोबाईल.
चार्जिंग लावलंय, त्याची जाणीव इथं चार्जिंग लावलंय, तिथली चार्जिंगच्या मापाने तर तुम्ही काम केलं.